हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक वेगळीच युनिक अशी एकदम जबरदस्त छान अशी रेसिपी घेऊन आली आहे मी. आणि ही कलिंगडाचं सीझन सुरू झालेलं आहे, तर ह्या वेळेत प्रत्येकाच्या घरी कलिंगड येतं. कलिंगड आल्यावर आपण कलिंगड खाल्ल्यानंतर जी सालं असतात ती फेकून देतो, पण त्या सालींचे पण खूप उपयोग आहेत. तर त्यापैकी आपण एक हे करणार आहोत आज, त्या सालींपासून आज आपण टुटिफ्रुटी बनवणार आहोत. आणि तुम्ही विचार पण नाही करणार की ह्या सालींपासून, अशा सालींपासून जे आपण फेकून देतो तशा सालींपासून आपण टुटिफ्रुटी बनवू शकतो. तर ह्याच्यात आता आपण काय करणार आहे, ह्याची जी हिरवी साल आहे मागची ती मी काढून घेतली आहे आणि आतला जो सफेद भाग, लाल भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे. फक्त पांढरा भाग आपण ठेवून द्यायचा आहे. तर ही बघा, ही आपण हिरवी सालं आणि हे लाल जे आतमध्ये थोडंफार जे होतं सॉफ्ट सॉफ्ट असते ते, तर त्यामुळे ते टुटिफ्रुटी खराब होण्याची हे असते, थोडीशी भीती असते. त्यामुळे हे बघा, असे आपण तुकडे करून घ्यायचे आहेत, त्या सगळ्याचे छोटे छोटेसे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला टुटी फ्रुटीचा आकार माहीतच असेल. ही टुटिफ्रुटी आपल्याला कलिंगडमध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी ही टुटिफ्रुटी आपल्याला केकमध्ये वगैरे, पॅनकेकमध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी वापरता येते. तर इथे आपण ही एकदम सोपी पद्धतीने आपण ही बनवणार आहोत. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी तापत ठेवले, त्या भांड्यात आपण ही सगळी जी तुकडे आहेत कलिंगडाच्या पांढऱ्या भागाचे जे तुकडे आहेत ते आपण टाकून घेणार आहोत. तर हे एका कलिंगडाचे होते, पण मी काय केलं, काही जे म्हणजे चांगली मला कडक वाटला नाही जो भाग वगैरे, जरा कडक असावा, हा पांढरा भाग असतो तो थोडा कडक असला पाहिजे. तर हे आपण आता उकडत ठेवलेलं आहे. कडक असलं की ती टुटिफ्रुटी खूप छान अशी बनते, जर मऊ असेल तर ती इतकी छान बनणार नाही. तर हे बघा, मी आता आहे ना ही थोडी उकळ आलेली आहे, त्याला उकळ आली आहे. ही जेव्हा आपण टाकतो तेव्हा ती पांढरी असतात आणि जेव्हा ही उकडत येतात ना तेव्हा ही बघा अशा प्रकारे ही ट्रान्सपरंट होतात. तर ही जशी ट्रान्सपरंट होणार ना काहीतरी 5 ते 7 मिनिट लागतात ह्याला शिजायला. तर मी ही एका चाळणीवर काढून घेते. मी एका बोलवर चाळण ठेवली आहे आणि त्या चाळणीवर आपण हे सगळी जे तुकडे आहेत आपले कलिंगडाचे शिजत टाकलेले ते काढून घेणार आहोत. तर असे भरपूर पण नाही शिजवायचे आहेत, तर थोडे आपल्याला 90% ह्याला शिजवायचं आहे. जसे ट्रान्सपरंट होतील थोडेसे दाबून बघायचे, कडक राहिले पाहिजेत, पटकन पिचकले नाही पाहिजेत, तुटले नाही पाहिजेत, एवढे शिजले नाही पाहिजेत की पटकन तुटतील. तर हे आपण सगळे तुकडे असे काढून घ्यायचेत. आणि जर का तुमचे जास्तच शिजले तर एक काम करू शकता तुम्ही, जेव्हा तुम्ही चाळणीवर काढणार ना तेव्हा एक थंड पाणी त्याच्यावरून टाकून घ्या. तर इथे मी 2 वाट्या साखर, 1.5 वाटी साखर घेतली आहे, सॉरी, 1.5 वाटी साखर घेऊन त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर आपण पाणी टाकलं आहे, अडीच वाट्या पाणी टाकलेलं आहे, कारण ह्यामध्येच आपल्याला हे तुकडे भिजवायचे आहेत, त्यामुळे पाणी जरा जास्त टाका. आणि पाक पण करायचा आहे, तर थोडासा असा थिकसर असा पाक करायचा आहे, जाडसर असा पाक करायचा आहे. जेव्हा साखर पूर्णपणे विरघळून जाईल त्यानंतर एकदम असा जाड असा चिकट असा हा पाक झाला पाहिजे. तर हा पाक झाल्यानंतर आता मी इथे ग्लासं घेतली आहेत छोटी छोटीशी. तुम्ही एक लक्षात घ्या, ह्याला आपण वेगवेगळ्या रंगामध्ये आपण रंगवणार आहोत, वेगवेगळ्या रंगांचा उपयोग करणार आहोत फूड कलरचा. तर तुम्ही प्लास्टिकचे वगैरे अशा प्रकारची कोणतेच भांडी घेऊ नका, तर काचेचं किंवा स्टीलचं घ्या. तर इथे आपल्याकडे आहेत पेपिलॉनचे लिक्विड फूड कलर आहेत माझ्याकडे. तर हे 10 फूड कलर आहेत, हे मी फ्लिपकार्टवरून मागवले होते, खूप स्वस्त पडले मला. हे स्वीट्समध्ये, जॅम्समध्ये वगैरे तुम्ही कुठेही कोणत्याही जेवणामध्ये वगैरे वापरू शकता. तर हे बघा, हे 10 आलेले आहेत असे. तर हा ब्लू आहे, स्काय ब्लू कलरचा आहे. तर आपण ज्या प्रमाणात टाकणार त्या हिशोबाने तो कलर होतो. हा आहे टोमॅटो रेड. तर टोमॅटो रेड इथे मी आहे ना 5 ग्लास घेतले होते, पण तर 5 ग्लासमध्ये आपण करणार आहोत. तर इथे मी ग्रीन घेतला आहे, तिसरा रंग. ग्रीन तर आपला नॉर्मल असतो. आणि हा आहे चोको ब्राऊन, तर हा नाही घेणार आहोत कारण काळपट नको व्हायला म्हणून. हा आहे येल्लो कलर, तर येल्लो आपण घेणार आहोत. तर 4 झालेत आपले कलर. आणि हा कोणता आहे बरं, काला खट्टा, पर्पल कलर आहे, पण नाही वापरणार आहोत आपण. हा आहे केशर, केशर म्हणजे ऑरेंजच येतो, त्यामुळे मी हा पण नाही घेते. मी याच्या जागी ऑरेंज घेईन एक वेळ. हा बघा, हा ऑरेंज घेऊया आपण. आणि किती झाले आपले, 5 झाले ना? हो. हा रेड कलर आहे, रासबेरी कलर आहे, तर तो पण आता आपण टोमॅटो रेड घेतला आहे, तर पिंक घेऊया, पिंक घेऊया आपण. तर पिंक घेते मी. अरे देवा, हे पाच करता करता माझे 6 रंग झाले. आता इथे बघू शकता तुम्ही, आपला पाक पण असं एकदम थिकसर झालेला आहे, एकदम मस्त असा छान आपल्याला कळून येतो. तो हाताला चिकट लागायला लागला ना की आपल्याला कळते की पाक एकदम छान झालेला आहे. आणि जरी तुमचा पाक जरी झाला नाही नीट, तर तुम्ही घाबरून जायचं कारण नाही आहे की आपली आता बनणार नाही, असं नाही होणार. तर ती पण मी तुम्हाला ट्रिक सांगेन जर झालं नाही तर. हे माझा पाक तर एकदम परफेक्ट झालेला आहे. तर इथे मी आता हे 6 ग्लास घेतलेत, या 6 ग्लासमध्ये आपण हा थोडा थोडा पाक काढून घेऊया.
तर हा जरा जरासा आपण पाक टाकून घेणार आहोत. तर मी सांगत होती की जर तुमचा ठीक झाला नाही पाक आणि तुम्हाला वाटली की ती टुटीफ्रुटी थोडी खाऊन बघितली आणि कच्चट वाटली किंवा तुम्हाला तो पाक थोडा हे झाल्यासारखा वाटला, कच्चा वाटला, तर नंतर तुम्ही काय करा, हे जेव्हा आपण रंगामध्ये आपण मिक्स करतो ना तेव्हा थोड्या वेळासाठी कढईमध्ये पुन्हा ते टुटीफ्रुटी टाकून थोडंसं हे होईपर्यंत, मिश्रण आटेपर्यंत, म्हणजे पाक थोडा थिकसर होईपर्यंत तुम्ही परतून घ्या. तर हे बघा, आता आपण सगळ्या ग्लासेसमध्ये हे थोडंसं काढून घेणार आहोत. तर हे मी दोन दोन डाव इथे टाकलेला आहे. तर इथे प्रत्येक ह्याच्यात आपण प्रत्येक रंग टाकून घेणार आहोत. तर ज्या हिशोबाने तुम्हाला हवा त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त कलर करू शकता इथे. तर मी इथे 2 थेंब ह्या वापरला आहे. निळा घ्यायचा आहे, हिरवा घ्यायचा आहे, पिवळा, लाल घेतलेला आहे मी, नंतर ऑरेंज घेतलेला आहे. असे 6 रंग आपण घेतलेले आहेत. ते 6च्या 6 रंग आपण हे ग्लासमध्ये टाकून घ्यायचे आहेत. इतके सुंदर दिसते नाही, म्हणजे जेव्हा तुम्ही खाल ना तर तुम्हाला असं कळणारच नाही किंवा कोणाला दिली तर कोणाला असं कळणार पण नाही की तुम्ही ही घरी बनवली आहे. तर आता हे शिजवून घेतलेले जे आपले कलिंगडाची तुकडे होते ना छोटे छोटे, ते आपण प्रत्येक ग्लासामध्ये टाकून घेणार आहोत. तर पुढेपर्यंत जेवढे प्रत्येक ग्लासामध्ये 2-2 चमचे 3 चमचे जे काय बसतील तेवढे टाकून घ्या. तर हा प्रत्येक रंगाचा जो पाक आहे हा बघा आता. तर हा तुम्ही हा पण नाही विचार करा की तुम्ही असं विचार कराल की अरे बापरे, आता हा एवढे रंगाचे आपण पाक बनवला आहे, नंतर हा वेस्ट जाईल. तर वेस्ट जात नाही हा. हा नंतर तुम्ही कोणत्या पण सरबतामध्ये, मोहितोमध्ये, कशामध्येही तुम्ही वापरू शकता. जसं तुम्हाला वाटेल की कोणत्या वस्तूमध्ये वापरायचं आहे वगैरे, तर तुम्ही तिथे हे वापरू शकता. तर हे बघा, आता आपण हे थोड्या वेळासाठी असेच ठेवून देणार आहोत. तर 15 ते 20 मिनटासाठी ठेवून द्या तुम्ही असं, तर तुम्हाला आपोआप कळेल की त्या जे साली आहेत, जे तुकडे आहेत कलिंगडाचे, त्यांनी हा पाक मस्त रंग शोषून घेतलेला आहे, पूर्ण ॲब्झॉर्ब झालेला आहे हा कलर. हा बघा, आता छान असा पिवळा किती छान दिसते बघा तुम्ही, सुंदर दिसते एकदम. तर हे आता आपण एक काम करणार आहोत, एका चाळणीवर काढून घ्यायचं आहे. खाली मी बोल ठेवलेला आहे आणि त्यावर ओतून घ्यायचं आहे. म्हणजे बोलमध्ये जे आहे, बाउलमध्ये पाणी पडणार, बाउलमध्ये पाणी पडेल आणि वरती आपली ही सालं राहतील, म्हणजे ही टुटी फ्रुटी वरती राहील आणि नंतरही काढून घ्यायची आहे. किंवा तुम्ही एक काम करू शकता की एक एक चमच्याने तुम्ही हळूवारपणे सगळी टुटीफ्रुटी काढून एका थाळीवर ठेवा. तर ही जेव्हा तुम्ही प्लेटवर ठेवणार तेव्हा ती प्लेट एकतर स्टीलची असावी, काचेची असावी किंवा कोणत्याही धातूची असावी, पण ती प्लास्टिकची नसावी. कारण प्लास्टिकची जर असेल ना पांढरी वगैरे तर त्याला रंग लागेल. हा रंग लवकर सोडतो. नंतर तुमचं जेव्हा सुकते ना तेव्हा हे रंग सुटायचं बंद होतो, पण जोपर्यंत ही सुकत नाही तोपर्यंत रंग ह्याचा सुटत राहतो. तर हे सगळं आता आपण आता ही कशी पिवळ्या कलर काढून इथे बाजूला, तसेच बाकीचे पण रंग आपण इथे बाजूला काढून घेऊया. आणि काढून घेतल्यानंतर हे मस्त सुकत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही छान सुकते, एकदम सुंदर सुकून जाते. तर ही सगळ्या प्रकारचे आपण काढून घेतलेले आहेत. सगळे आपले ग्लासामध्ये जे त्याचं पाक उरलेला तो ठेवलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही इतकी सुंदर दिसते आहे ही, छान एकदम तयार झाली आहे ही सुकून पण इतकी सुंदर दिसते आहे ना, एकदम रस भरलेली अशी छान वाटते आहे. बघा तुम्ही किती मस्त अशी चिकट आणि छान झालेली आहे एकदम. तर हे तुम्हाला म्हणजे ही रेसिपी एकदम सोपी आहे. आणि जे तुम्ही ग्लासमध्ये जे लिक्विड ठेवता उरते तुमचं, ते लिक्विड तुम्ही नंतर बाटल्यांमध्ये भरून ठेवा आणि त्याच्या बरोबर तुम्ही सरबत वगैरे पण बनवू शकता. तर मी तुम्हाला ती पण एक रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.